Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण मस्त अशा गणपतीच्या आवडीच्या बदाम पुरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बदाम पुरी बनवण्यासाठी सर्वप्रथम परातीमध्ये ॲड करूया चार वाटी मैदा. यामध्ये ॲड करूया चिमूटभर मीठ, चार चमचे बारीक रवा. रवा वापरल्यामुळे छान अशा खुसखुशीत होतात पुऱ्या, आणि चार चमचे तूप. आता हे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊ. यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घेऊ. इथे मी संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं आहे. तरी झाकून याला दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवू. पीठ आपलं भिजते तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. यामध्ये ॲड करूया दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी आणि संपूर्ण साखर छान अशी आपण विरघळून घेऊ. तीन ते चार मिनिट झाले आहेत. संपूर्ण साखर आता विरघळली आहे. तरी आपण आणखी चार ते पाच मिनिट पाक छान असा शिजवून एक तारी पाक बनवून घेऊ. तीन ते चार मिनिटांनी तुम्ही बघू शकता पाक इथे छान असा शिजला आहे. त्याचा थेंब असा अगदी अलगद पडत आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया एक चमचा वेलची पावडर आणि मिक्स करून गॅस बंद करून पाक थंड होण्यासाठी ठेवू. पीठ सुद्धा छान इथे भिजलं गेलं आहे. तरी आता आपण याला थोडंसं मळून घेऊ. इथे मी पिठाचे छान असे चार मोठे गोळे बनवून घेतले आहेत. तरी यामध्ये मी ॲड करत आहे थोडासा फूड कलर. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि हे चांगलं असं मळून घेऊ.
आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. पेढ्यापेक्षा थोडासा मोठा असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत, तरी आता आपण लाटून घेऊ. आता आपण यातला एक गोळा घेऊन थोडासा असा मैद्याच्या पिठामध्ये डीप करून याची छान अशी पारी लाटून घेऊ. इथे मी एकदम पातळ अशी पुरी लाटून घेतली आहे. तरी आता आपण याच्या मधोमध अशी घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने, आणि याच्या टोकाच्या दोन्ही बाजू प्रेस करायच्या आहेत, जेणेकरून तळताना त्या तेलामध्ये सुटणार नाहीत. आणि आता आपण थोडंसं फोलार यावरती लाटून घेणार आहोत या पद्धतीने. अशाच आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊ. इथे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तरी तेल सुद्धा आपलं मीडियम फ्लेमवरती गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या तळायला सोडू. मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशा पुऱ्या तळल्या गेल्या आहेत. मस्त असा रंग आला आहे. तरी याला काढू आपण एका प्लेटमध्ये. या पद्धतीनेच आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. सगळ्या पुऱ्या इथे तळून झाल्या आहेत, तरी पाक सुद्धा थंड झाला आहे. आता आपण पाकामध्ये बदाम पुरी सोडून फक्त दहा ते पंधरा सेकंद आपल्याला ठेवून फक्त यामध्ये डीप करून लगेच काढून घ्यायचे आहे.
संपूर्ण पुऱ्या इथे मी पाकातून काढून घेतल्या आहेत. तर यावर टाकू थोडंसं डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही सुकं खोबरं सुद्धा खिसून टाकू शकता. तुम्ही सुद्धा या गणपती बाप्पाला ही रेसिपी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.